ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना तीन महिन्यापासून वेतन न मिळाल्याने अखेर त्रस्त होऊन गुरुवारी जिल्हा परिषद कार्यालयावर भव्य मोर्चा काढून आपला संताप व्यक्त केला. आगामी दिवसात सणासुदीचे दिवस येत असल्याने याच कर्मचाऱ्यांवर आता उपासमारीची वेळ येण्याची भीती निर्माण झाली आहे. सर्व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना वेतन अदा करण्याची मागणी यावेळी आंदोलनातून करण्यात आली. अमरावती जिल्ह्यात साधारणतः तेराशे ग्रामपंचायत कर्मचारी कार्यरत आहेत. मात्र याच कर्मचाऱ्यांचे गेल्या तीन महिन्यांपासून वेतन थकीत आहे. अशामुळे शेकडो ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या परिवारांवर आता उपासमारीची वेळ आली आहे. अशातच प्रशासनाने तात्काळ वेतन अदा करण्यात यावे ही मागणी घेऊन शेकडो ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा अमरावती जिल्हा परिषदेवर मोर्चा धडकला. यावेळी मागील तीन महिन्यांपासून वेतन न मिळाल्याचा कर्मचाऱ्यांनी आरोप केला आहे.
वेतन असं सांगितलं जाते की तू आमचे जे आज जो वेतन होतं तो आमचे आपले सरकार सेवा केंद्र जी कंपनी होती त्या कंपनीचं शासनाकडून कंत्राट संपलं आहे आणि जे आमची जी पूर्ण जो डाटा असते तो डाटा जिल्हा परिषदला जमा असते, तरीसुद्धा डाटा जमा असूनसुद्धा आम्हाला जे आमचं वेतन आहे, जे तुटकं पुंज जे व वेतन आहे ते आम्हाला कमीत कमी पंचवीस ते सव्वीस दिवस झाले. आज सणासुदीचे दिवस आहेत, पोळा आहे, रक्षाबंधन आहे, हे असूनसुद्धा आम्हाला पैसे जमा झाले नाहीत.
किती महिन्याचं एकूण पेमेंट आहे म्हटलं?
तीन महिन्याचं माहे मे जून जुलै तीन महिन्याचं पेमेंट बाकी आहे.
आता काय भूमिका आहे तुमची?
आता आमची ही भूमिका ही जी भूमिका आज जर आज आम्हाला आजच्या तारखेपर्यंत संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत जिल्हा परिषदनं पे पेमेंट जर टाकलं नाही तर आज आम्ही इथंसुद्धा मुक् आज खूप धरणे आंदोलन करणार आणि जोपर्यंत पेमेंट जात नाही खात्यात तोपर्यंत आम आम्ही इथून हलणार नाही. आणि माननीय शिव साहेबांना अशी विनंती करतो की त्यांनी आम्हाला सभागृहामध्ये न्यावं आणि आमचे जे वेतनाबाबतचे जी पी एफचे आणि जे इतर काही मुद्दे आहेत, राहणीमान भत्त्याचे आणि वसुलीचे अधिकाराचे, एकोणीस महिन्याच्या राहणीमान भत्त्याचे, हे सर्व जे आमचे जे मुद्दे आहेत या मुद्देसूद आमच्यावर म्हणजे हे करावं, चर्चा करावी आणि आम्हाला आमचा पगार आजच्या तारखेत देण्यात यावा.
एक शेवटला किती कर्मचारी आहे अमरावती जिल्ह्यामध्ये?
आज अमरावती जिल्ह्यामध्ये आमच्या जवळजवळ तेराशे ते चौदाशे कर्मचारी आहेत, चौदा तालुके मिळून. पण आज आम्ही जवळजवळ सातशे ते आठशे कर्मचारी आज जमलेले आहात आणि अजूनसुद्धा काही प्रवासामध्ये आहेत, येण्या जाण्यास थोडासा अडचण निर्माण होते, त्यामुळे आज जवळजवळ आम्ही चौदाशे ते पंधराशे कर्मचारी इथं धडकणार आहोत. माझं नाव मी यशवंत केसरिंगळे, बुलढाणा जिल्हा अध्यक्ष आणि विभागीय सचिव, आणि आमचे मंगेश भाऊ.